पुण्यातील पुरानंतर आता महापालिका आणि सरकारवर नागरिकांनी संताप व्यक्त केल्याचं पाहायला मिळत आहे. पुराचा इशारा देण्यासाठी डिजिटल फलकांचा उपयोग का केला नाही असा सवाल आता पुणेकर करतायत. कोट्यवधींचा खर्च करून खरेदी केलेले हे डिजिटल फलक धुळखात पडल्याचा आरोप स्थानिकांकडून करण्यात येतोय आणि डिजिटल फलक वापरण्यात पालिकेच्या निष्काळजीपणा सध्या असल्याचा पुणेकरांनी आरोप केलाय. आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी बालाजी पोद्दार सध्या आपल्यासोबत आहेत. बालाजी, महत्त्वाची बातमी आपण सध्या पाहतोय. पुण्यात जो पूर आला त्यानंतर आता नागरिक संताप व्यक्त करताना पाहायला मिळत आहे.
पूर आला त्यानंतर नागरिक संताप व्यक्त करत आहेत आणि त्याची कारणे शोधले जात आहेत. मात्र पूर येण्याआधी ज्या उपाययोजना केल्या आहेत महापालिकेकडून त्याचा उपयोग झाला का नाही हे पाहणं महत्वाचं होतं. कारण स्मार्ट सिटीच्या माध्यमातून करोड रुपये खर्च करून पुण्यातल्या ज्या महत्वाचे पूल आहेत आणि जिथं पूर येण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी ध्वनीद्वारे सांगण्याच्या सूचना सांगण्याचे जे स्पीकर आहेत ते लावण्यात आलेले होते, तसेच सेन्सर सुद्धा लावण्यात आलेले होते. आणि या सेन्सरचा आणि याचा उपयोग जो आहे तो लोकसभा निवडणुकीत सूचना मतदारांना आवाहन करण्यासाठी या फलकांचा उपयोग करण्यात आला होता. मात्र पूर आल्यानंतर 2 दिवसापूर्वी पूर आल्यानंतर पुराच्या सूचना देण्यासाठी जे करणं आवश्यक होतं ते महापालिकेने केलेलं नाही आणि ते सेन्सर सुद्धा चालत नसल्याची अनेक ठिकाणाची माहिती आहे. त्यामुळे याचा उपयोग का केला गेला नाही असा प्रश्न आता पुणेकर विचारत आहेत. आणि त्याचा उपयोग झाला असता तर पुणेकरांना लवकरच पुराची कल्पना आली असती आणि जे नुकसान होणार आहे, जे जाणार होतं ते राहिलं असतं, अशी सगळी प्रतिक्रिया पुणेकर व्यक्त करतायत. गौरी.
हो, नक्कीच बालाजी. तर पालिका या संदर्भात कशा प्रकारे दखल घेत आहे हे पाहणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. धन्यवाद दिलेल्या या माहितीसाठी.